महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले. त्यानंतर महाविकास आघाडीतील अनेक नेते मंडळी महायुतीमध्ये सहभागी होत आहे. तर आगामी कालावधीत होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन पुण्यातील ठाकरे गटाचे विशाल धनवडे, बाळा ओसवाल यांच्यासह अन्य तीन महिला नगरसेविका असे एकूण पाच माजी नगरसेवक येत्या पाच तारखेला मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. ठाकरे गटाकडून माजी पाच नगरसेवक भाजपमध्ये जात आहे. त्यामुळे नववर्षाच्या सुरुवातीलाच ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये मागील अडीच वर्षांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना सहभागी झाली आहे. आता पुण्यातील ठाकरे गटाचे पाच माजी नगरसेवक भाजपत जाणार असल्यामुळे आगामी पुणे महापालिका निवडणुकीदरम्यान जागा वाटपाचं गणित बिघडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या पाच माजी नगरसेवकांना भाजपकडून महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्याचा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची चर्चा शहराच्या राजकीय वर्तुळातून रंगू लागली आहे. त्यामुळे हा पक्षप्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. तर या सर्व राजकीय घडामोडीमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुण्यातील शिवसेनेमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता पाहण्यास मिळाली. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे म्हणाले की, मागील अडीच वर्षांच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवल्या. त्यामध्ये सर्वाधिक लाडकी बहीण योजना ही लोकप्रिय ठरली आणि त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत महायुतीला झाला. त्यामुळेच राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे, हे कोणीही विसरता कामा नये. त्या निवडणुकीमध्ये सर्वांनी एकजुटीने काम केले आणि महायुतीचा धर्म देखील पाळला आहे. त्यामुळे आगामी कालावधीत होणाऱ्या पुणे महापालिका निवडणुकीदरम्यान दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत शिवसेना धनुष्यबाणच्या वाट्याला ज्या जागा दिल्या होत्या त्या आमच्या वाट्याला मिळाव्यात. महायुतीमध्ये शिवसेनेला पस्तीस ते चाळीस जागा मिळाव्यात, पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीमधील त्या त्या पक्षाच्या जागा कायम ठेवण्यात आल्या होत्या. त्यामुळे तो जागा वाटपाचा फॉर्म्युला पुणे महापालिका निवडणुकीदरम्यान देखील राहावा अशी आमची मागणी महायुतीकडे असल्याचं त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.